पलूस कडेगाव सांगली मतदारसंघ. पलूस कडेगाव या मतदारसंघामध्ये भाजपचे संग्राम देशमुख आणि काँग्रेसचे विश्व विश्वजित कदम यांची एक टफ फाईट यावेळेस होणार आहे. कारण विश्वजित कदम हे पतंगराव कदम यांचे सुपुत्र, त्यांचे थोरले जे सुपुत्र होते ते वारले, पण हे विश्वजित कदम हे जसे त्यांचे सुपुत्र आहेत तसेच एका बड्या उद्योगपतीचेही जावई आहेत ते, ते भोसले सरकारांचे. त्यामुळं हा जो प्रकार आहे महत्त्वाचा, ते संगमनेरचे जे भोसले होते आपले, तर त्यांची एक मोठं लग्न केलं हे आपलं तिकडं बालेवाडी ग्राउंडवर खूप मोठ्या प्रमाणात झालं होतं त्यांचं. तर पतंगराव कदम हे स्वकष्टाने स्वबळावर हे निवडून आले. तसं हे डॉक्टर विश्वजित कदम हे पतंगरावांच्या बरोबर छोटे असताना त्यांच्या खुर्चीजवळ जाऊन त्यांना एक खुर्ची केली होती आणि तिथं जाऊन बसायची भारती विद्यापीठाच्या बिल्डिंगमध्ये. मग बाकीचे त्यावेळेस त्यांचे बंधू जे असायचे शिवाजीराव कदम किंवा इतर जे आपले सर्व जी त्यामधील जी मंडळी होती तर ती तेथे उभी राहायची आणि साहेब व्यवस्थितपणे करायचे. तर शैक्षणिक क्षेत्रांचं क्षेत्राचं पतंगरावांना कौतुक होतं, पण त्याबरोबर त्यांना यशवंतराव मोहिते यांनी एस टी महामंडळाचं सदस्य बनवलं आणि तेथून त्यांचं जीवन पालटलं. कारण हडपसरच्या ज्या साधना विद्यालयामध्ये ते उपशिक्षक म्हणून होते, पण त्यांनी स्वकर्तृत्वाच्या बळावर हे सर्व काही केलं. मग हे सर्व करत असताना या विश्वजित कदम यांना देखील राजकारणामध्ये येण्याचं जे बळ लागलं ते लागलंच, पण यांना इतका तितका त्यांचा अनुभव राजकारणाचा नाही, परंतु त्यांचा पुत्र म्हणून काँग्रेसच्या मध्ये एक पद्धत अशी की ते घराणेशाही करतात आणि घराणेशाही अशी असते की तो नाही तर त्याचा पुत्र, त्याचा पुत्र नाही तर त्याची बायको, त्याची बायको नाही तर त्याचा भाऊ, म्हणजे अशा पद्धतीने ते घरातच उमेदवारी देण्यासाठी काँग्रेस म्हणजे सर्व प्रकारे असतं. अजूनपर्यंत ह्या इंदिरा गांधीपासून जी सत्ता आहे ती त्या लोकांनी सोडलेली नाही आहे. आणि भाजपमध्ये सुद्धा नवीन नवीन लोक येतात, अध्यक्ष नवीन बदलतो प्रत्येक वेळेस आणि सत्ता दो दोघांकडे राहते. तेव्हा भाजप हा लोकशाहीवादी पक्ष दिसतोय.
पण काँग्रेस अद्यापपर्यंत नाही. काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे काँग्रेसचाच आहे तो, काही नाही, फक्त नाव दिलं रा वेगळं होण्यासाठी, पण आहे काँग्रेसचेच. तर या मतदारसंघामध्ये हे महत्त्वाचं म्हणजे साखर कारखान्याची बिलं, सोनेरा साखर कारखाना काढला, त्या सा कारखान्याची बिलं आणि ऊसाला दर यामध्ये आरोप प्रत्यारोप आहेत. यामुळं ऊसाला बिलं देण्याचा शेतकऱ्यांचा विलंब हा एक महत्त्वाचा आहे, कारण ते पैसे लगेच द्यायचे नाही, परत थकबाकी त्यांची थकवायची, हा एक मुद्दा असतो. त्यानंतर जे ताकारी आणि टेंभू योजना हे मतदारसंघामध्ये ते आता ते काम जे केलं ते करणारच होते सरकार, तेव्हा तसं काही नाही. पण पतंगराव कदम यांनी निधी आणला. असं निधी कोणी आणतो तर निधी आणला म्हणजे त्यांनी काही स्वतःच्या खिशातून नाही दिला, सरकारीच निधीने हे काम झालेलं आहे. आणि संपतराव देशमुख हे सुद्धा या योजनेमध्ये तितकेच महत्त्वाचं होते. आता त्यानंतर पलूस जिल्ह्यात तालुक्यात क्षारपड जमिनीचा प्रश्नही महत्त्वाचा आहे आणि यावर तातडीने व कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर महापुरानंतर कृष्णेच्या नदीकाठच्या गावांना स्थलांतरित व्हावं लागतं, हे स्थलांतर थांबवण्यासाठी उपाययोजनाची गरज आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे विश्वजित कदम यांच्या पाठीमागं खूप मोठा व्याप आहे. तेव्हा आमदारकीसाठी हे किती वेळ देऊ शकतील आणि मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी, लोकांना भेटण्यासाठी हे किती तास वेळ देऊ शकतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याकरता या भाजपचे जे संग्राम देशमुख आहेत तर हे पारंपरिकच प्रतिस्पर्धी जरी असले तरीही एक जास्त वेळ जो आमदार आपल्या मतदारसंघाचं हित पाहणारा असून जास्तीत जास्त वेळ किती देतो ते महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट, एका माणसाला एकच पद असलं पाहिजे, आमदार म्हणजे आमदारच पाहिजे, त्यानंतर त्याला अनेक पदं नकोत. आता मध्यंतरीच्या काळात जे उद्धव सरकार आलं, उद्धव काँग्रेसचं सरकार, उद्धव श शरद पवार सरकार आलं, त्यांनी तर आपल्या सगळ्या नातेवाईकांनाच मंत्री केलं. मग ह्या विश्वजित कदम यांचाही नंबर लागला मंत्रिपदी. आणि मंत्रिपद होणं म्हणजे काय, तर एक सर्व दृष्टिकोनातून आपण त्याचा अभ्यास करायला पाहिजे. पतंगराव कदमच म्हटले होते मागच्या वेळेस की एक राजकारणामध्ये अभ्यासू नेतृत्व पाहिजे आणि प्रत्येक क्षणाचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. आता शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण मंत्री किंवा वनमंत्री असताना पतंगराव कदम यांनी आपल्या संस्थेचं हित मोठ्या प्रमाणामध्ये पाहिलं. त्यांनी तर तसं सांगितलं की अनेक हजारो कोटी रुपयांचं जे अनुदान शिक्षण संस्थेला दिलं जातं त्याच्या संदर्भामध्ये देखील काही प्रयत्न केले गेलेले आहेत. तर ही कदम आणि देशमुख हे जे दोन घराणे पारंपरिक विरोधक आहेत, तर हे अध्यक्ष संग्राम देशमुख हे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अध्यक्ष होते.
त्यामुळं ही लढत सर्वात महत्त्वाची आहे. एकोणीसशे पंच्याण्णवपासून डॉक्टर पतंगराव कदम आणि माजी आमदार संपतराव देशमुख या घराण्यामध्ये लढाई आहे. पण प ह्या पतंगराव कदम यांच्याकडे खूप पैसा आहे आणि खूप त्यांनी संचय केलेला जमा शिक्ष या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून अगदी दिल्लीपर्यंत देखील त्यांनी शिक्षण संस्था काढलेल्या आहेत. त्यामुळं पृथ्वीराज देशमुख जे होते पुतणे संपतराव देशमुख, त्यांच्याबरोबर देखील पतंगराव कदम यांनी लढत दिली होती. आणि पुढे दोन हजार अठराला पतंगराव कदम यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे पुत्र जे डॉक्टर विश्वजित कदम हे सलग दोन वेळा निवडून आले. त्यामुळं दोन हजार अठरा आणि दोन हजारच्या अठराची पोटनिवडणूक आणि दोन हजार एकोणच्या निवडणूक देशमुख घराण्यातील कोण मैदानात नव्हतं. पण या निवडणुकीमध्ये हे संग्राम जगताप जे आहेत ते निवडून येण्याची शक्यता थोडी जास्त प्रमाणामध्ये वाढलेली आहे. कारण आमदार आपल्या मतदारसंघाचंच काम करणार हवा आणि इतर सर्व क्षेत्रामध्ये त्याचा याचा अभ्यासही त्याला पाहिजे, मतदारसंघाचा अभ्यासही त्याला पाहिजे आणि त्या अभ्यासामधून एक असा एक त्यांनी धैर्यपूर्वक आणि निष्ठापूर्वक काम केलं पाहिजे विकासाचं. नाहीतर मग व्यक्तिगत विकास करणारेच पुन्हा पुन्हा निवडून येतात. आज लाखो ठिकाणी, हजारो ठिकाणी तुमच्या बॅगा तपासून बघतात. प्रत्येक टोल नाक्यावर आपल्या गाड्या ज्या आहेत, टेम्पो, ट्रका किंवा ॲम्ब्युलन्स तपासून बघतात. त्यातून सोन्या चांदीचे दागिने, दारू, पैसे वगैरे खूप प्रमाणामध्ये कोट्यवधी रुपयाचा खजिना मिळतो. आणि काही काही लोकांनी तर अगोदरच आपापल्या कार्यकर्त्यांना, कार्यकर्ते सैन्य पोटावर चालतं, कार्यकर्ते निवडणुकीच्या वेळेस गब्बरपणे चालतात, त्यांना वाटतं पाच वर्षानंतर मिळणार, तेव्हा त्यासाठी अगोदरच काही मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांना वीस लाख, दहा लाख, पन्नास लाख वगैरे देऊन तुमचा भाग तुम्ही सांभाळा अशा पद्धतीचं नियोजन केलं जातं. तर यामध्ये आता हे पैशावाला उमेदवार म्हणून आणि एक दुसरा, कारण हे कोट्यवधीची परिस्थिती या शिक्षण संस्था शिक्षण सम सम्राटाकडे असते. तर तेव्हा यावेळेस ही जी लढाई होणार आहे दोन मतदारसंघाची, ही एक पक्ष म्हणून नव्हे तर व्यक्ती म्हणूनही महत्त्वाची आहे. कारण तुमचा उमेदवार तुम्हाला केव्हाही भेटला पाहिजे, एका फोनमध्ये भेटला पाहिजे. हे विश्वजित कदम हे भेटणं तुम्हाला दुर्मिळ होऊ शकतं, आणि संग्राम देशमुख हे भेटू शकतात का, हा ह्या दोन्ही गोष्टी यामध्ये बघितल्या पाहिजेत. नाहीतर मग साहेब आता मीटिंगमध्ये आहेत, साहेब बाहेर गेले, साहेब भेट भेटू शकत नाही आहेत, असं पतंगराव कधी करत नव्हते. त्यांच्याकडे कधी कोणताही माणूस गेला तर तो त्यांना सहजपणे भेटू शकत होता, आपलं म्हणणं गाराणं सांगू शकत होता. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची यामध्ये, सर्वात महत्त्वाची गोष्ट, आणि पतंगराव कदम हे प्रत्येक कार्य करायला पुण्यात जरी आला तो किंवा सांगलीला जरी आला तर हा माझा कार्यकर्ता आहे आणि त्याचा मी सन्मान ठेवला पाहिजे आणि हा माझ्या मतदारसंघातील माणूस आहे, त्याचा मला सन्मान ठेवला पाहिजे, हे तत्त्व त्यांनी बाळगलं होतं. आता यावेळेस नवीन हे जे लोक आलेत हे कशा पद्धतीने वागतात, काय करतात, निवडून येतात किंवा निवळ आपल्या वडिलांच्या कर्तृत्वावरच जीवन जगतात, कशा पद्धतीने तेच उमेदवारी करतात ते बघणं महत्त्वाचं आहे. आता संग्राम देशमुख हे देखील घराणेशाहीचंच आहे आणि विश्वजित कदम हे घराणेशाहीचे, पण यामध्ये संग्राम देशमुख हे चांगल्या पद्धतीचं काम करतील अशी प्राथमिक शक्यता आहे, पण एका रात्रीत निवडणूक फिरवू शकते. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला बघा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि एक या चॅनलला सबस्क्राईब करा.